हॅलो एव्हरीवन, आपल्या हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे ढोकळ्याची. हा ढोकळा असा का बनला आहे याचं उत्तर मी तुम्हाला शेवट देईल, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी सर्वप्रथम एक वाटी रवा घ्यायचा आहे, एक छोटी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, एक चमचा हळद घ्यायची आहे आणि एक चमचा मीठ घ्यायचे. तुमच्याकडे जर दही असेल तर दहीचा वापर करायचा आहे आणि नसेल तर लिंबू वापरायचे, दही किंवा ताक आणि एक ग्लास पाणी. तर आता आपल्याला हे रवा ओतून घ्यायचा आहे. रवा ओतल्यानंतर बेसन पीठ ओतायचे आणि हे दोन्हीही मिक्स करून घ्यायचे. दोन्हीही छान असं मिक्स करून घ्यायचे आणि त्यात हळद टाकायची आहे, मीठही टाकून घ्यायचे, मीठ लागेल तसं टाकायचे. तर आता एवढं साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला यात दही किंवा ताक असेल तर ते ओतायचे किंवा लिंबू आपल्याला टाकायचे. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने लिंबू टाकून घेत आहे. आता हे आपल्याला मिश्रण तयार करण्यासाठी यात आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचे. एकदाच जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर त्यात गाठी होतील, त्यामुळे थोड्या थोड्या पाण्याचाच वापर करायचा आहे त्यात. तर आता आपल्याला अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घ्यायचे. गाठी यात राहिल्या नाहीत पाहिजे, नाहीतर आपला ढोकळा बिघडू शकतो. आणि आता हे आपल्याला पंधरा ते अठरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे आणि नंतर न उघडल्यानंतर आपली सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली पाहिजे, तरच त्यात आपल्याला इनो किंवा सोड्याचा वापर करायचा आहे. आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता आपलं पाणी टाकल्यानंतर जास्त पाणी टाकायचं नाही आहे. पाणी टाकल्यानंतर असं पा वरती आलं होतं इनो आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. इनो टाकल्यानंतर थोडंसं मिश्रण जे आहे ते असं सुट्टं सुट्टं झालं होतं.
आणि फुगूनही वरती आलतं. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला मिश्रण टाकायचं आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचे. मी इथे कुकरच्या भांड्याचा वापर केला आहे. तुम्ही इथे ट्रे असेल तर ट्रेचाही वापर करू शकता. पाहू शकता मिश्रण कसं सुट्टं सुट्टं झालेलं आहे. तुम्ही जर इनो टाकल्यानंतर असं नाही झालं मिश्रण तर म्हणायचं आपला ढोकळा जो आहे तो चांगला होणार नाही आहे. असं मिश्रण झालं पाहिजे. पाहू शकता आता आपलं मिश्रण सगळं ओतून झालेलं आहे. हा जो डबा आहे तो आपल्याला टॅप करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही टॅप नाही केलं तर आपला ढोकळा जो आहे तो फुगून वरती येणार नाही आहे. त्यामुळं टॅप करणे हे खूप आवश्यक आहे. आणि मी हे पाणी जे आहे ते आधी उकळवून घेतलं होतं. एक तांब्या मी यात पाणी ओतलेलं आहे आणि आता हा डबा जो आहे तो आपल्याला त्यात मांडून घ्यायचा आहे. डब्बा जो आहे तो तिरका बसला नाही पाहिजे. जर डब्बा तिरका बसला तर आपला ढोकळा जो आहे तोही तिरकाच होईल. त्यामुळे डब्बा सरळ मांडायचा आहे. आणि एकदा जर डब्बा मांडला तर हा गॅस जो आहे तो हलवायचा नाही आहे, त्याच जागेपर्यंत होईपर्यंत ठेवायचा आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे हे मांडून घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला झाकून झाल्यानंतर पंधरा ते अठरा मिनिटांपर्यंत हे होऊन द्यायचे, तोपर्यंत उघडायचंही नाही आहे. तर पाहू शकता आपला ढोकळा तयार आहे. आणि हे काडी घालून पाहायचे. पाहू शकता काडी क्लीन आलेले म्हणजे आपला ढोकळा जो आहे तो तयार आहे. तर पाहू शकता ढोकळा जो आहे तो खूप छान तयार झालेला आहे आणि त्याचा वास जो आहे तो तर अगदी खूपच छान येत आहे. तर आता तुम्ही म्हणाल की हा रंग असा कसा आलेला आहे. तुम्हाला हाच प्रश प्रश्न ढोकळा उघडल्या उघडल्या सर्वप्रथम पडला असेल. तर मी याचं उत्तर तुम्हाला आता सांगत आहे. तर आपण जी पहिल्यांदा हळद जी वापरली होती ती हळद मी अर्धा चमचा न वापरता मी तिथं दीड चमचा वापरलेली वापरली आहे, कारण मला याचा कलर असा आणायचा होता, त्यामुळे मी दीड चमचा हळद वापरलेली. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दीडच चमचा वापरायचा आहे, म्हणजे असा ढोकळा तयार होईल. नाही तर तुम्ही अर्धा चमचाच हळद वापर करायचे, म्हणजे तुम्हाला फक्त पिवळा कलरच येईल त्याच्यावरती. पण मला तर ढोकळा असाच आवडतो, त्यामुळे मी असाच केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही त्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ढोकळा जो आहे तो सेंटरला पहिल्यांदा कापून घ्यायचा आहे, म्हणजे आपले पीसेस जे आहेत ते खूप चांगले होतील, म्हणजे आकार जो आहे त्यांचा तो सर सारखा येईल. आणि आता इथे मी एक पळी तेल टाकून त्यात एक चमचा जिरे टाकलेली आहे आणि थोडीशी टाकलेली आहे जास्त.
त्यात कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता तड तडतडल्यानंतर त्यात पाच सहा मिरच्या टाकून घ्यायच्यात. मिरच्या ज्या आहेत ते पोटामध्ये कापून घ्यायच्यात. पोटामध्ये जर तुम्ही कापल्या नाहीत तर मिरच्या तेलामध्ये उडतील आणि थोडेसे हलवून घ्यायचे. तर आपलं हे तेल तयार झाल्यानंतर आपल्याला हे ढोकळा खाली काढून घ्यायचा आहे. ढोकळा लगेच सहज पद्धतीने निघतोय, जास्त वेळही लागत नाहीये. पाहू शकता आपला ढोकळा निघलेला आहे आणि त्यात तुम्ही हवं तर चमच्यानेही ओतू ओतू शकता, पण मी पातेल्यानेच ओतलेले. तर ढोकळा जो आहे तो आता तयार झालेला आहे. आता यात आपल्याला चटणी न तयार करता यात आपल्याला साखर पाणीचा साखर पाण्याचा वापर करायचा आहे. साखर पाणी जो आहे ते जास्त प्रमाणात वापर करायचा आहे. पाहू शकता खाली साखर पाणी राहिलेलं आहे, तसंच तुम्ही साखर पाणीही टाकायचे. आजची रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये कशी वाटली ते नक्की सांगायचे आणि लाईक शेअर करून सबस्क्राईब मात्र नक्की करायचे.